ajitpawar यांचा लोकसभेचा अर्ज नामंजूर, शरद राम पवार यांचा अर्ज मंजूर. बारामतीत कशी रंगणार लढत? बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अत्यंत रंजक मोडवर आली आहे. या निवडणुकीत सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार असा थेट सामना होणार आहे. पवार कुटुंबात ही लढत होणार असल्याची चर्चा असताना शरद पवार नावाचा एक उमेदवार सुद्धा मैदानात उतरल्याने रंजक वाढली. अर्थात या शरद राम पवार यांचा पवार कुटुंबियांशी काही संबंध नाही, केवळ नामसाधर्म्य आहे. देशभरात निवडणुकीचं वारं वाहू लागले, त्यामुळे देशातील निवडणुकीचं रणही चांगलंच तापलंय. काही ठिकाणी थेट लढत आहे, काही ठिकाणी चुरशीची लढत आहे, तर काही ठिकाणी एकतर्फी मुकाबला होताना दिसतोय. पण देशाचं लक्ष मात्र महाराष्ट्रातील एका जागेकडे लागलेला आहे. तो मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीत एकाच कुटुंबात लढत होणार आहे. ते कुटुंब म्हणजे पवार कुटुंब. शरद पवार यांची मुलगी सुप्रिया सुळे आणि सुने सुनेत्रा पवार यांच्या मुकाबला होणार आहे. या निवडणुकीत शरद पवार यांनी आपलं बळ लेकीच्या पारड्यात टाकलंय, तर ajitpawar यांनी पत्नीसाठी कंबर कसली आहे. या निवडणुकीत पत्नीचा अर्ज बाद झाल्यास दावा कायम राहावा म्हणून ajitpawar यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र अर्ज छाननीत अजितदादांचाच अर्ज बाद झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.